नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण दशांश अपूर्णांक आणि त्याच्यावरच्या ज्या क्रिया आहेत त्या क्रियामधला आपण शेवटचा पार्ट आणि तिसरा पार्ट बघणार आहोत. ह्या पार्टमध्ये आपण काय घेतलेलं आहे, काहीच नाही, क्वेश्चन्स घेतलेले आहेत जे की तुम्हाला प्रॅक्टिसला हेल्प होतील, मदत करतील. दशांशाचा भागाकार कसा करायचा, गुणाकार कसा करायचा, काही ट्रिक्स आहेत का, काही गोष्टी आहेत का, त्या सगळ्या आपण इन डिटेल ऑलरेडी बघितलेल्या आहेत. परत आजच्या लेक्चरमध्ये पण ज्या ज्या वेळेस गरज पडेल त्यावेळेस सांगण्यात येईल. ठीक आहे. तर दशांश अपूर्णांकाचा गुणाकार करताना काय करतो आपण, काहीच नाही, बेसिक एकदम. बघा, दशांश अपूर्णांकाचा गुणाकार करताना साधा गुणाकार जसा आहे तसा गुणाकार करा आणि पॉईंट नंतर किती संख्या आहेत दिलेल्या आकड्यामध्ये आणि नंतर मग किती संख्या आहेत फक्त त्या तशानुसारच तुम्ही पॉईंट शिफ्ट करायचा. समजा 5.2 गुणिले 3.4 असेल किंवा 44 असेल, मला सांगा ह्याचं उत्तर काहीतरी आलं तर ह्याचं तुम्ही काय करायचं, पॉईंट नंतर एक संख्या आहे, इथं पॉईंट नंतर दोन संख्या, म्हणजे टोटल पॉईंट नंतर तुमच्या तीन संख्या उत्तरात आल्या पाहिजे, पॉईंट नंतर तुमच्या तीन संख्या उत्तरात आल्या पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला सोडवायचं आहे. भागाकार करताना जेवढे पॉईंट कमी करता येईल तेवढे पॉईंट कमी करायचे. बेरीज वजाबाकी करताना पॉईंटच्या बरोबर खाली पॉईंट आला पाहिजे. समजा ह्या संख्या घेतल्या 5.2 अधिक 3.44 असं लिहायचं, पॉईंटच्या खाली पॉईंट आला पाहिजे, उत्तरामध्ये पण इथं पॉईंट आला पाहिजे. अशा प्रकारे आपण बेसिक बघितलेलं आहे. आता बघा काय दिलं, 278.10, 278.10 भागिले 13.5. आता याचा अर्थ काय माहिती आहे का, 278.10च्या याचा अर्थ 278.1, ह्या शून्याला पॉईंट नंतर काही किंमत नसते, म्हणजे 278.1 बरोबर 13.5. ह्याचा आन्सर आहे मित्रांनो 20.6. ह्याचा आन्सर काय आहे 20.6, बरोबर. ह्याचा आन्सर आहे 20.6. तर 27,810 भागिले 1.35चा आन्सर काय आहे असा प्रश्न विचारलेला आहे आपल्याला. ठीक आहे, असा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. आता <coughs> मला सांगा प्रश्न काय विचारला, 27,810 भागिले 1.35चं उत्तर काढा म्हणलेत. ठीक आहे, आपण काय करूया, नेहमीसारखं आपण पॉईंट शिफ्ट करूया. बघा पॉईंट शिफ्ट करूया, हा पॉईंट दोन्ही शिफ्ट झाला म्हणजे हा झाला 135. इथं ऑलरेडी 27,810 आहेत, 27,810 ऑलरेडी आहेत, दोन पॉईंट शिफ्ट केले, इथं सुद्धा दोन पॉईंट शिफ्ट करायचे आहेत, म्हणजे 27,81,000 भागिले 135 एवढं मोठं उत्तर आपल्याला काढायचं आहे, एवढं मोठं उत्तर. आता एकच मिनिट लक्षात ठेवा, इथं काय माहिती आहे का, इथं साधी बेसिक आपली काय भागाकार बेरीज वजाबाकी गुणाकार आहे. 278.1 भागिले 13.5 ह्याला मी कसं लिहू शकतो माहिती आहे का, 2 27 81, म्हणजे पॉईंट शिफ्ट केला एकानं, इथं पण पॉईंट शिफ्ट केला एकानं, म्हणजे ह्याचा आणि म्हणजे 2 2781 भागिले 135 ह्याला लिहू शकतो का मी, लिहू शकतो, पॉईंट शिफ्ट केला एकानं मी. ठीक आहे, मग ह्याच्याऐवजी काय करू आता आपण, साधेच बघा सरळ बेसिक बेसिक गोष्ट आहे, त्याच्यामध्ये काहीच नाही. आपण मगाच्या जसं एक मागच्या लेक्चरमध्ये आपण जसं भागाकार केला होता तसा भागाकार तुम्हाला इथं करून दाखवतो. ठीक आहे, तुमचं उत्तर लगेच येऊन जाईल. बघा उत्तर आपलं लगेच येऊन जाईल. ठीक आहे, चला तर काय दिलं 27 81 30, 27 81 1230 भागिले 135, 135 डायरेक्ट भागाकार करा. आता मला सांगा इथं काय दोनने भाग बसतो पहिल्यांदा, 135 दुने, बघा 135 दुने काय होतात, बे पंचे 10 0 हात 4 1, बे त्रिक 6 आणि 1 7, बे 1 बे 270, वजाबाकी करा, खाली उरले 8, वरून घेतला 1, 81 झाला म्हणून 0 घ्यायचे, 0 घेतले, 0 वजा केलं 81 झालं. ठीक आहे, आता पुढं काय करायचं, पॉईंट वाढवायचा आहे, पुढं काय पॉईंट वाढवायची गरज नाही मला. आता 81 घेतले बघा, मग इथून वरून 0 घेतला म्हणजे हा काय होईल, 6 भाग बसल, इथे दिलं ना त्यांनी, म्हणजे 135 गुणिले 6चा भाग, 6 पंचे 30ला 0, हातचे आले 3, 6 3 18, 18 19 20 21ला 1, हातचे आले 2, 6 1 6 2 8, 810, डायरेक्ट भाग बसला, डायरेक्ट भाग बसला, उत्तर आलं 0 0. आता बघा किती सोडवलं मी, ह्या 3 संख्या घेतल्या, 1 घेतला, 0 घेतला, ह्या 2 संख्या राहिलेल्या आहेत. बघा पहिला भाग बसवला मी, पहिला भाग बसला 2चा, मग 8 उरले म्हणून वरून 8 घेतले, नंतर परत वरून 1 घेत 8 घेतले, सॉरी 8 उरले, नंतर वरून 1 1 घेतला, 1 घेतल्यानंतर 81 वजा 0 केले 81 झाले, परत वरून 0 घेतला, बघा हा 0 मी ऑलरेडी इथं खाली घेतलेला आहे, बरोबर. मग 810 तो 810 गेले, आता 2 0 राहिले, म्हणजे माझं इथं 2 0 मला देऊन टाकावं लागतील आहे तसेच, म्हणजे 20,600 माझं उत्तर आले, 20,600 आहे का ऑप्शन नंबर बी मध्ये 20,600 माझं उत्तर आले. पॉईंट शिफ्टिंग तर तुम्हाला समजलं पाहिजे, तुम्हाला आलं पाहिजे पॉईंट शिफ्टिंग कसा करायचा, पॉईंट शिफ्टिंग कसा करायचा तुम्हाला त्याचं आन्सर आलं पाहिजे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, 4.239ला बघा, 4.239ला 0 पॉईंट किंवा 0.9 ने भागाकार दिल्यावर उत्तर काय येतं, उत्तर काय येतं बघा 4.239ला बघा. आता मी काय करतो, एकदा पॉईंट उडून टाकतो बघा, म्हणजे एक पॉईंट शिफ्ट करतो, म्हणजे लिहू शकतो मी, म्हणजे खालचा पॉईंट काय केला मी, एक शिफ्ट केला बघा, खालचा पॉईंट 0.9 आहे तो एकाने शिफ्ट करायचा, पुढे शिफ्ट करायचा, म्हणजे हा पॉईंट इथे गेला, मग इथला पण इथं पॉईंट जाईल ना, म्हणजे 42.39 होईल, 42.39 होईल. ठीक आहे, मग भागाकार करा, बेसिक भागाकार करून टाका. सरळ काय करूया, 4239 भागाकार करून टाका 9ने, 9 1 9, 9 2 18, 9 3 27, 9 चौक 36, 9 चौक 36, खाली उरले 6, वरून घेतला 3, 9 सती 63, 9 सती 63, 0 0, वरून घेतला 9, 9 1 9, भागाकार संपला, उत्तर आलं 471. पण इथं काय पॉईंट नंतर 2 संख्या आहे बघा, इथं पॉईंट आहे 42.79, पॉईंट नंतर 2 संख्या आहे, भागाकारामध्ये सुद्धा पॉईंट नंतर 2 संख्या आल्या पाहिजे. किंवा नाही समजलं, कन्फ्युजन आहे, 4.71 गुणिले 9 करून बघा, 9 1 9, 9 सती 63ला 3, हातचे आले 6, 9 चौक 36 आणि 6 42, पॉईंट नंतर 2 संख्या आहे, पॉईंट नंतर 2 संख्या आहे, उत्तर आलं 42.39, 42.39 आलं का 42.39 आलं उत्तर, म्हणजे 4.71 बसलेला भाग बरोबर आहे, उत्तर आलं तुमचं बी, उत्तर आलेलं आहे बी, 4.71चा भाग आपला बसला बरोबर 4.71चा.
समजलं का? मी काय केलं बघा, पॉईंट इथं शिफ्ट केला, मग इथला पण पॉईंट इथं शिफ्ट केला, 42.39 इथं 9 भागाकार केला, नॉर्मल भागाकारसारखा भागाकार केला. पॉईंट नंतर 2 संख्या आहे, पॉईंट नंतर 2 संख्या दिल्या. परत मला वाटलं की खरंच मी पॉईंट बरोबर दिला का नाही. समजा मी असं केलं असतं 47.1 गुणिले 9, उत्तर माझं काय आलं असतं मित्रांनो मला सांगा. ठीक आहे, 2 राहिला पॉईंट द्यायचा. उत्तर माझं हेच आलं असतं 4239, पण पॉईंट नंतर एकच संख्या आहे, माझं उत्तर आलं असतं 423.9. मग 423.9ला जर 9ने भागितलं तर उत्तर एवढं येतं, पण माझं तर माझा भागाकार 42 पॉईंट्स आहे, मग हे माझं म्हणजे माझं उत्तर 47.1 आलेलं चुकलेलं होतं, म्हणजे माझं उत्तर हे बरोबर आहे, माझं उत्तर हे बरोबर आहे असं मी ठोकताळा केला किंवा चेक केलं. 0.8 आणि 0.04 यांचा गुणाकार किती येतो बघा, 0.8 गुणिले 0.04 गुणाकार काय येतो? काही नाही, सरळ सरळ 8 गुणिले 4 करा. काय करा, 8 गुणिले 4 किती येतात? 32. लिहित 32. बाकी आहे का काही इथं संख्या कोणत्या आकडे? झिरोचा काही संबंध नाही, सध्या बघूया. 8 चौक 32 लिहून टाका. बघा मी कसं सांगतो, 0.8 आहे आणि 0.04 आहे, सगळे पॉईंट उडून टाका. संख्या काय उरणार आहे? 0.8 आणि 0.04, म्हणजेच काय 8 आणि 4. म्हणजे बघा ह्याला कसं लिहिलं मी, 0.8 गुणिले 0.04, म्हणजेच काय झालं, हे कन्वर्ट झाला 8 आणि 4 मध्ये 32 आला. ठीक आहे, आता बघा पॉईंट द्यायचे कसे. आता इथे अगोदर मी भले मोठे शून्य देऊन ठेवतो, मला माहिती नेमकं काय आहे. पॉईंट नंतर एक संख्या आहे, पॉईंट नंतर किती संख्या आहे? एक संख्या. बरं, पॉईंट नंतर दोन संख्या आहेत, किती संख्या आहेत टोटल? 2. म्हणजे पॉईंट नंतर वरती एक संख्या आहे, खाली पॉईंट नंतर दोन संख्या आहे, टोटल पॉईंट नंतर तीन संख्या आहे, टोटल पॉईंट नंतर तीन संख्या आहे. म्हणजे असं उत्तर काढा की पॉईंट नंतर तीन संख्या उरल्या पाहिजे, म्हणजे 1 2 आणि 3, म्हणजे माझं उत्तर पाहिजे बघा, म्हणजे 0 0 0 असली ना मी, तर हे बाकीचे शून्य, पहिले शून्याला काही महत्त्व नाही. माझं उत्तर आलं 0.032, 0.032. समजलं का? साधा गुणाकार करा, नंतर पॉईंट आपण देऊया. साधा गुणाकार केला 32, अगोदर शून्य लय मोठे देऊन ठेवले, का बरं देऊन ठेवले बघा, पॉईंट नंतर एक संख्या, पॉईंट नंतर दोन संख्या, पॉईंट नंतर टोटल तीन संख्या, पॉईंट नंतर टोटल तीन संख्या, 0.032, 0.032 आहे का कुठं? 0.032, option number C, option number C 0.032. समजलं? नेक्स्ट, दोन संख्यांचा गुणाकार 3.92 आहे, त्यापैकी एक संख्या दुसरीच्या दुप्पट आहे, तर त्यातील मोठी संख्या कोणती? बघा दोन संख्यांचा गुणाकार दिलेला आहे, त्यापैकी एक संख्या दुसरीच्या दुप्पट आहे. समजा एक संख्या घेऊया आपण, समजा एखादी संख्या कोणती पण एक्स आहे, दुसरी संख्या काय लो, एक संख्या दुसरीच्या दुप्पट आहे, दुसरी येणार आहे 2x. समजा एक संख्या 5 आहे, दुसरी त्याच्या दुप्पट आहे, मग तुम्ही काय करणार, 5 दुने 10. एक संख्या 20 आहे, दुसरी त्याच्या दुप्पट आहे, 20 दुने 40. एक संख्या 13 आहे, दुसरी त्याच्या दुप्पट आहे, 13 दुने 26. एक संख्या x आहे, दुसरी दुप्पट आहे, 2x. दोन संख्यांचा गुणाकार म्हणजे x गुणिले 2x चा गुणाकार 3.92 आहे, 3.92 आहे, 3.92 आहे. तर त्यापैकी एक संख्या दुसरीच्या दुप्पट आहे, त्यातील मोठी संख्या कोणती? मग x गुणिले x काय होत असतो, घातांकाचा नियम माहिती तुम्हाला, गुणाकारामध्ये घातांकाची बेरीज होत असते जेव्हा बेस पाया सेम असतो. म्हणजे x गुणिले x हा झाला x चा वर्ग आणि ह्या 2 ला 2, 2x चा वर्ग बरोबर 3.92, मला एक्सची किंमत काढायची आहे. एक्स स्क्वेअर बरोबर 3.92 भागिले 2, 3.92 भागिले 2 करायचं भागाकार. मग 392 भागिले 2 करतो, 392 भागिले 2 करतो. बे एक बे, खाली उरला 1, 19, बे 9 18, 1 उरला 12, बे सख 12, म्हणजे उत्तर आलं 196. पण पॉईंट आहे ना, पॉईंट नंतर दोन संख्या आहेत, मग मी तर पण काय करणार, पॉईंट नंतर दोन संख्या लिहिल्या. बघा पॉईंट नंतर दोन संख्या, तुम्ही गुणाकार करून बघा, तुमचं उत्तर हेच येणार आहे, बरोबर. पॉईंट नंतर दोन संख्या. आता एक्सचा वर्ग आहे, मला एक्सची किंमत काढायची, मग एक्सची किंमत काय येईल मित्रांनो, बघा 1.96ला, बघा इथं पुन्हा काय होणार आहे आपलं, एक्स स्क्वेअर बरोबर 1.96ला मी काय लिहू शकतो बरं, हे लिहू शकतो मी 196 आणि छेदस्थानी मित्रांनो 100. 2 पॉईंट पुढे गेलो म्हणजे 2 पॉईंट काय केले पुढे शिफ्ट केले, खाली 2 शून्य वाढवले, खाली 2 शून्य वाढवले, 196 भागिले 100. ह्याचं वर्गमूळ काढा, म्हणजे 196 भागिले 100चं वर्गमूळ काय येईल बरं, 14, सॉरी 225, हां 14चा बरोबर, 14चा वर्ग येतो, 14चा वर्ग 14 भागिले 10, वर्गमूळ काय येईल 14 भागिले 10, म्हणजेच काय होणार आहे पॉईंटवरती आला म्हणजे उत्तर याचं 1.4, 1.4 आहे का ऑप्शन 1.4, पर्याय क्रमांक सी, पर्याय क्रमांक सी म्हणजे 1.4चा वर्ग तुमचं उत्तर यायला पाहिजे 101.96, 1.4चा वर्ग तुमचं उत्तर यायला पाहिजे 1.96. परत 1.96 गुणिले 2 करून बघा, बरोबर केले का तुम्ही, बेसकून 12 हात चाले 1, बे 9 18 1 19 9 हात चाले 1 बे 1 बे आणि 3, 3.92, कारण पॉईंट नंतर दोन संख्या पॉईंट म्हणजे हा भागाकार मी बरोबर केला, मी चेक केलं, क्रॉस चेक, दोघांचा गुणाकार केला, हे उत्तर माझं आलं डबल, बरोबर केला मी. परत मी काय केलं मग 1.96ला खाली कोण असतो, छेदस्थानी कोण नाही म्हणजे 1 असतो, 2 पॉईंटनी पुढे गेलो 196 झाला, 2 पॉईंटनी पुढे जा 2 शून्य वाढवले 100 झाला, वर्गमूळ काढलं 14 भागिले 10, त्यालाच आपण लिहू शकतो 1.4, 1.4. ठीक आहे. पुढचा क्वेश्चन काय दिलं, दोन दशमान संख्यांचा गुणाकार 14.837 आहे, जर त्यापैकी एक संख्या 4.01 असेल तर दुसरी दशमान संख्या कोणती. बघा दोन संख्यांचा गुणाकार म्हणजे एक संख्या एक्स घेऊया, दुसरी दिलेली आपल्याला 4.01, ह्यांचा गुणाकार आहे 14.837, 14.837. ठीक आहे. काय करायचं आपल्याला, भागाकार करायचा आहे, म्हणजे एक्सची किंमत काय येईल मित्रांनो, 14.837 भागिले 4.01, 4.01. करा शिफ्टिंग पॉईंट. काय करतो, दोन संख्यांनी पुढे गेला, खाली झाला 401, दोन संख्यांनी पुढे गेला 1483.7, 1483.7 झालेले आहे. ठीक आहे. आता इथं बघा उत्तर कसे दिले आपल्याला, उत्तर बघा, उत्तर हेच येणार आहे 37, 3.07, 3.007, 37. आता 37 तरी मला वाटत नाही येईल, 3.7 पण येणार नाही, 3.07 किंवा 3.007 आहे बघा. ठीक आहे. मग काय करायचं आपण सरळ सरळ करून बघूया, काही टेन्शन नाही. बघा 1483 किंवा सरळ काय करायचं सांगतो तुम्हाला, 401 न काय करा गुणाकार करून बघा, 401 न गुणाकार करून बघा, तुमचं उत्तर तुम्हाला समजून जाईल. 4 त्रिक 12, जवळपास 4 त्रिक 12चा भाग बसतो, 0 4 7 7 1 7. बरं ठीक आहे. काय करतो मी, पहिल्यांदा आपण गुणाकार करून बघूया 3.007चा, मला वाटतं हे उत्तर असू शकतं प्रोबेबली 3.007 गुणिले 401, 401 गुणिले 401 कसं काय भाग बघा, 401चा पाढा लिहितो आपण, कसं आहे 401 गुणिले 7. बघा 401 गुणिले 7 काय उत्तर येतं बरं, 7 1 7, 7 0 0, 7 चौक 28, 28 1 येतं. मग शेवटी युनिट एका स्थानी काय येतो, 1 येतो, बरोबर, एका स्थानी 1 येतो. मग ठीक आहे, तर काय गुणाकार करा सर, सर 1 7 7, 1 0 0, 1 0 0, 1 3 3 अधिक 0 गुणिले 7 0, 0 गुणिले 0 0, परत 0 0, परत दोनदा अधिक 4 7 28ला 8, हातचे आले 2, 4 0 0 2 2, परत 4 0 0 आणि 4 त्रिक 12, 4 त्रिक 12, 1 0 8, 3 आणि 2 5, 0 आणि हा 12, हा 12, बरोबर. म्हणजे आपलं काही चुकलेलं आहे का? 3.07 बरं, म्हणजे ह्याचं उत्तर येत नाही, हे तर उत्तर येणार नाही, हे खूप मोठे यायला लागले, हे खूप मोठं येत आहे, 1205 काहीतरी येत आहे, हे नाही, म्हणजे ऑप्शन कटला आपला. आता पुढचा ऑप्शन घेऊया, कोणता, 3.07 वाला. 401 गुणिले 3.07, 3.07, ठीक आहे, करा गुणाकार, 7 1 7, 7 0 0, 7 चौक 28 अधिक 0 0 0 0 अधिक अधिक 3 1 3, 3 0 0, 3 चौक 12, 7 0 8 3 11, हातचा आला 1, 2 1 3, 2 12, पॉईंट नंतर 2 संख्या आहे, पॉईंट नंतर 2 संख्या आहे, म्हणजे 1231.07 आहे का ऑप्शन? म्हणजे आपलं आले का उत्तर? आपलं उत्तर आलेलं नाही, आपलं उत्तर आलेलं नाही, आपलं उत्तर आहे वेगळंच, म्हणजे हे सुद्धा उत्तर आपलं येत नाही, हे सुद्धा आपलं उत्तर येत नाही, म्हणजे हे पण उत्तर कॅन्सल झालं आहे. ठीक आहे, आता मला वाटतं 3.7 उत्तर येऊ शकते, दुसरा पर्याय आपल्याकडे राहिलेला नाही. 14.837 बरं, हां 3.7 ने गुणाकार करू बघू शेवटचा. आता 401 गुणिले 3.7, बघा 7 1 7, 7 0 0, 7 चौक 28 अधिक 3 1 3, 3 0 0, 3 चौक 12, ठीक आहे, 7 3 8, 2 2 4 आणि 1 1, पॉईंट नंतर एक संख्या आहे, म्हणजे 1483.7 आला गुणाकार, 1483.7 आला, माझा पण आलाय. म्हणजे ह्या संख्येने मी ऑप्शननुसार गेलोय, ऑप्शन नंबर ए आलाय आपला, ऑप्शन नंबर ए उत्तर आले. बघा कसं केलं आपण, पहिल्यांदा हा ऑप्शननी गुणाकार करून बघितला, ह्याचा 401 ह्याला गुणाकार करून बघितला, नाही आला, 401 ह्याला करून बघितला तो पण नाही आला, मग 401 ह्याला करून बघितला तो आलेला आहे. म्हणजे मुद्दाम तुम्हाला अशा पद्धतीने सुद्धा प्रश्न आले पाहिजेत, म्हणून आपण तसं ऑप्शननुसार गेलोय, नाही तर आपण डायरेक्ट भागाकार करू शकलो असतो. ठीक आहे, पुढचा क्वेश्चन 12276 भागिले 1.55. बघा 12276 भागिले 1.55 ह्याचं उत्तर आहे 7920, 7920.
<coughs> तर 1227.6 भागिले 7920 ह्याचं उत्तर काय आहे? ठीक आहे, आता मी काय करतो परत बघा, ह्यांनी काय केलं 12 हे वरती घेतले म्हणजे 12276 भागिले 7920 ह्याचं उत्तर आहे मित्रांनो 1.55. काय केलं मी, ह्याला इकडे घेतलं त्याला तिकडे घेतलं, म्हणजे 12276 भागिले हे केलं सरळ सरळ, तर तुमचं उत्तर येतं 1.55, तुमचं उत्तर येतं 1.55. आता फक्त काय झालं माहिती आहे की इथं मित्रांनो एक झालेलं आहे, इथं एक पॉईंट इकडं शिफ्ट झालेला आहे, एक पॉईंट काय झालेला आहे इकडं शिफ्ट झालेला आहे. आता मग उत्तर आपलं काय येणार आहे 155 येणार आहे, बरोबर. आता मला सांगा इथं एक पॉईंट काय झाला डावीकडे आलेला आहे, डावीकडे आलेला आहे, खालची संख्या सेमच आहे, खालची संख्या सेमच, म्हणजे तुमचं उत्तर एक पॉईंट डावीकडे येईल, एक पॉईंट डावीकडे म्हणजे तुमचं उत्तर 0.155 असलं पाहिजे. एक पॉईंट तुमचं उत्तर बघा, एक पॉईंटनी काय झालेलं आहे म्हणजे एका पॉईंट नंतर एक संख्या राहते आपली, मग पॉईंट नंतर इथं पण काय व्हायला पाहिजे आपलं एक, म्हणजे बघा इथं काय करू शकतो मी बघा, ह्याला 12277.6 बरोबर, ह्याला मी काय करू शकतो 12277.6ला मी 12200 म्हणजे 12276 लिहू शकतो असं, किंवा असं काय केलं मी शिफ्ट केला पॉईंट, म्हणजे इथं काय झाला पॉईंट शिफ्ट झाला, इथं काय झाला 79200, 79200. आता याचं उत्तर काय येईल माहिती आहे का, उत्तर ह्याचं 155च्या फॉर्ममध्ये येईल, 155च्या फॉर्ममध्ये. आता 155च्या फॉर्ममध्ये येईल, पण ऑलरेडी काय झालेलं आहे की इथं आपण एक पॉईंट शिफ्ट केलेला आहे, म्हणजे इथं बघा पॉईंट एक पुढं होता, पॉईंट एकने पुढे गेलो, इथं पॉईंट एकने पुढे गेलो. ठीक आहे, एवढं समजलं आपल्याला. आता काय करायचं, उत्तर आपल्याला काढायचं आहे. मग हे कसं करणार, सरळ सरळ तीनने भागाकार करूया, तीन म्हणजे भागाकार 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 करत गेलो तुमचं उत्तर तुम्हाला समजून जाते. ठीक आहे, मग तसं भागाकार आपल्याला खूप वेळ लागेल. मग आपण काय करू शकतो, इथं पॉईंट एकनं पुढे गेलेला आहे पॉईंट बघा, मग तुमचं उत्तर काय माहिती आहे का, तुमचं उत्तर येणार आहे 0.155, कारण संख्या काय झालेली छोटी झालेली. बघा ही संख्या 79,000 मोठी आहे, ह्याच्यापेक्षा 12,000 मोठी आहे का 79,000, तर 79,000 मोठी आहे, याचा अर्थ उत्तर 0 पॉईंटमध्ये आलं पाहिजे, 0 पॉईंटमध्ये. मग एकच पॉईंट आपण काय झालेलं आहे एक्स्ट्रा आहे, म्हणजे 0.155 उत्तर आलं पाहिजे. मग चेक करायचं मला म्हणजे बरोबर, मग कसं चेक करणार आपण बघा, 79,200, 79,200ला काय करतो मी 155 गुणाकार करतो, नंतर बघूया पॉईंट द्यायचा कुठं द्यायचा. ठीक आहे, परत बघा 5 0 0 5 0 0 5 2 10 0 8 4 1 5 9 45 आणि 1 46ला 6 8 4 4 5 7 35 36 37 38 39. ठीक आहे, इथं पण काय होणार आहे 1 2 3 0 6 9 आणि 3. ठीक आहे, अधिक अधिक 0 0 2 9 आणि 7 करा बेरीज, 0 0 0 6 6 2 8 9 17 7 हातचा आला 1 9 1 10 9 19 20 21 22 2 हातचे आले 2 7 3 10 2 12 10 2 12. आता बघा पॉईंट नंतर 3 संख्या पाहिजेत, पॉईंट नंतर 3 संख्या दिल्या मी, पॉईंट नंतर 3 संख्या, मग काय उत्तर आलं माझं 12,276 आलं का माझं उत्तर हे आणि सेम, म्हणजे मी जे म्हणलो होतो की उत्तर तुमचं 0.155 येईल ते बरोबर आहे. पर्याय क्रमांक सी आला, पर्याय क्रमांक सी आलेला आहे.
ठीक आहे, बघा 48.480ला 8ने भागावे तेव्हा येणारा भागाकार टिंबटिंब असेल. 48.480ला किती भागाकार करायचा मित्रांनो? 8ने भागाकार करायचा. करा इथं 48.480न भागाकार करायचा 8ला. पहिले काय होईल? 8 सक 48, ठीक आहे, 0 0 वरून घेतले 4, 0 झाला, 0 घेतला, खाली उरले 4, 48 घेतले, 8 सक 48 झाला, बरोबर, आणि वरून 0 राहिलेला तो 0 देऊन टाकला. म्हणजे नॉर्मल भागाकार केला तर 60 60 येतं. नॉर्मल तुम्ही भागाकार केला तर 60 60 येतं. म्हणजे आता आपलं उत्तर काय असणार माहिती आहे का? इथं बघा पॉईंट इथं द्यावं लागेल आपल्याला, पॉईंट इथं द्यावं लागेल बघा, म्हणजे 6.060 आपलं उत्तर येईल. म्हणजे 6.06, सरळ सरळ 6.06. कुठे ऑप्शन? 6.060 किंवा 6. गुणाकार करा ह्याला, गुणाकार कशाने करायचा? 8ने करायचा आहे. करा गुणाकार, 8 0 0, 8 सक 48ला 8, हातचे 4, 8 0 0 4 4, 8 सक 48. पॉईंट नंतर किती संख्या मित्रांनो? पॉईंट नंतर 3 संख्या आहेत, 3 संख्या देऊन टाका. 48.480, 48.480 आले का नाही? आलं. म्हणजे माझं उत्तर ए जे आहे बरोबर आहे. इथं जे आपण केलं तर 6.060, 6.060 आपण केलेलं आहे. ठीक आहे, तर मित्रांनो अशा प्रकारे आपण दशांश अपूर्णांकाचे जे प्रश्न आहेत ते सगळे सोडवले. त्याच्यावरती बेसिक भागाकार, हा आजचं लेक्चर आहे ते थोडं टफ होतं, थोडे अवघड प्रश्न होते, पॉईंटचा भागाकार होता, पॉईंटचं गुणाकार होता, ते थोडं तुम्हाला आलं पाहिजे. तशा प्रकारचे प्रश्न आपण मुद्दाम चूज केले होते की जेणेकरून तुम्हाला ते समजले पाहिजेत. ठीक आहे, इथं आपण थांबूया, पुन्हा भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि काही डाऊट असतील तर प्लीज कमेंट करा, कॉल करा, तुमच्या सगळ्या प्रश्नाला उत्तर देण्यात येईल. आणि अभ्यास करायला लागा. तुमच्या शंका कुशंका तुम्ही सांगू शकतात. आमच्या साईडनं आम्ही जेवढे प्रयत्न करायचे तेवढे प्रश्न तुम्हाला देतोय, क्वेश्चन्स, लेक्चर्स, वेगवेगळे टीचर, वेगळी फॅकल्टी आपली अनुभवी आपण देत आहोत. तुम्ही पण तसा रिस्पॉन्स देत चला आणि लेक्चर आवडला असेल तर नक्की लाईक करा. Thank you.